प्रियाची होणार सुटका. सुभेदार कुटुंब करणार गणपतीचं विसर्जन. tharla tar mag ही मालिका एका रंजक वळणावर येऊन पोचलेली आहे. यातच आता प्रियाने साक्षीविरुद्ध साक्ष दिल्यामुळे महिपत तिच्यावर रागावला आहे आणि तिच्यावर हल्ला देखील करण्याचा महिपतने प्रयत्न केला आहे. तर दुसरीकडे सुभेदार कुटुंब एका आनंदमयी वातावरणात रमलं आहे. यातच गणपती बाप्पाचं विसर्जन देखील झालं आहे. पण सायलीला स्वप्नामध्ये आपल्या आईवडिलांचा भास होत आहे. तर सायलीचं स्वप्न कधी सत्यात उतरेल का? ती तिच्या आईवडिलांना भेटेल का? महिपतपासून प्रियाचा जीव वाचेल का? हे बघण्यासाठी tharla tar mag ही मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि असेच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचे चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मालिका घेणार प्रेक्षकांचा निरोप.